नमस्कार मित्रो हो मित्रो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण जर ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरलेला असाल तर पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा आपल्याला या तारखेपर्यंत आपल्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. या लाभार्थ्यांना तीन हजार रुपयेचा हप्ता देखील वितरित केला जाणार आहे. तर मित्रो, या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना काय नेमकी माहिती दिलेली आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो, पाहूयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये किती तारखेपर्यंत वितरित केला जाणार आहे.
आमचा हा प्रयत्न आहे की पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट रक्षाबंधनाच्या दरम्यान याचा पहिला जो काही टप्पा आहे किंवा पहिलं जे काही त्या ठिकाणी निधी द्यायचा आहे तो आम्ही देणार आहोत. आणि हा जरी आम्ही देणार असलो तरी आम्ही आधीच घोषणा केली आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचे फॉर्म येतील त्यांचे फॉर्म जुलैमध्ये आले असंच समजून त्यांनाही त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आम्ही देणार आहोत. त्यामुळे नुकसान कोणाचंच होणार नाही.
आता जुलै आता जुलै ऑगस्ट दोन महिन्याचे पैसे.
दोन महिन्याचे मिळणार.